बेकायदेशीररित्या बांधकाम केल्याप्रकरणी करवीर तालुक्यातील वळिवडे ग्रामपंचायत सदस्य विश्वजित दिगंबरे यांच्यासह गांधीनगरमधील सुनील जयसिंघानी आणि सतीश जयसिंघानी यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. नगररचना विभागानं गांधीनगर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल केलाय.
करवीर तालुक्यातील वळिवडेचे ग्रामपंचायत सदस्य विश्वजित सन्मत दिगंबरे यांनी वळिवडे गावच्या हद्दीत एका जागेवर बांधकाम सुरू केलंय. त्यासाठी आवश्यक असलेली परवानगी प्राधिकरणाकडून न घेता दिगंबरे यांनी बांधकाम सुरू ठेवलंय. या प्रकरणी विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी काही दिवसांपूर्वी या जागेवरील बांधकामाचा पंचनामा केला होता. मात्र त्यावेळी दिगंबरे यांनी अधिकाऱ्यांना दमदाटी करत कागदपत्र फाडली होती. पण याबाबत अधिकाऱ्यांनी कोणतीही तक्रार दाखल केली नव्हती. दिगंबरे यांना नोटीस बजावूनही त्यांनी बांधकाम सुरू ठेवलं होतं. तर गांधीनगरमधील सुनील जयसिंघानी आणि सतीश जयसिंघानी यांनी वळिवडे ग्रामपंचायत हद्दीमधील जागेवर अनधिकृत बांधकाम सुरू ठेवलंय. या तिघांवर Kolhapur नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधिकारी गुलाबराव झांबरे यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. वळिवडे ग्रामपंचायत सदस्य विश्वजित दिगंबरे यांच्या जातीच्या दाखल्यावरून त्यांचं ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द झालं असून आता अनधिकृत बांधकाम प्रकरणावरून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय.